तळ्या आजीने माझ्यासाठी खूप छान असे फुलं आणलेत. इथे इथे फिट करा आजी. एकच थांबा. की कुठलं वालं?
ठीक आहे.
हा, मुंगी आहे यात. फुका दे. हा, चांगलं वाटतंय. ह्या क्लिपच्या मध्ये फिट करा. हा, एकच एकच फुल चांगलं वाटतं बस. वाटतंय का छान?
छान वाटतंय.
काय म्हणताय?
धर ना.
यात्रेमध्ये खर्चायला पैसे का? आजी शंभर रुपये मध्ये काय येतं आता तुम्ही मला सांगा बरं. मम्मी नियमानुसार दरवर्षीप्रमाणे आजी पैसे देत आहेत. वा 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 वा. काय घेऊ आजी मी आज? तुला पण देत आहेत.
कुळकुळा.
मला पाच.
काय करावं?
आजी आहेत ना, लहानपणापासून आम्हाला यात्रेत जाताना पैसे द्यायचे. पप्पा पण बरं का. आता पप्पा देत आहेत का नाही बघू आजी बरं का, कारण की आता आम्ही मोठे झालो आहेत, मला नाही आवडत पप्पा पैसे देतील. पण आजी न चुकता दहा रुपये का होईना, वीस रुपये का होईना देतात वरुट्यातले काढून. <laughs> आणि आज आजींनी शंभर रुपये दिलेत यात्रेमध्ये खर्च करायला. तर मग आता मी याचं काय घेऊ?
बाहुली.
आजी मी मोठी झाली आता भावली खेळत असते का?
मला छोटी आहे ना.
<laughs> ठीक आहे, मी भावली घेते याची शंभर रुपयाची.
हम्म.
चला
हम्म.
फोटो काढ की.
काढतीये. अरे आजीचे काढू का तुझे काढू आधी पहिले सांगा.
हे घाला,
माझा बी आणि बघ, माझा दुसरा दुसरा नाही, दुसरा
हे घाला, दुसरा नाही.
घाल ना, चांगला दिसतो, ब्रँडेड आहे.
नको नको, दुसरा का.
यू आजी आता असं करायचं, यू असं करा, एकदा असं करा. <laughs> वा एक नंबर. आता थांब थांब तू थांब, तुमचा फोटो काढते आधी, मग माझा काढा. बघा इकडे. आई शपथ, पाऊस यायला लागलाय.
झालं तुमचं, झालं हिरो.
काय उरकी ना तर काय करू.
ए थांब, मला कसा दिसतोय? माझी थीमच तशी आहे ड्रेसची. यू करा ना तुम्ही दोघं पण असे माझ्यासोबत.
भारी भारी भारी.
यू
चला.
चला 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 यात्रेची.
चला. यात्रेला चला, यात्रेला चला. वाटा वाटा.
माझं लक्ष पैशाकडेच आहे, मम्मीकडे.
चारशे एवढे.
मी म्हंटलच की पप्पा नक्की पैसे देणार. आजीने शंभर रुपये दिले बर का.
हा,
आणि पप्पांचे.
धर तुला.
एक मिनिट, याला किती दिले?
काय थांब. बरोबर दिले.
तुला शंभर द्या.
एक मिनिट, मला कमी का दिले तू?
शंभर आहे तुला.
चुकून गेले त्याच्याकडे ग जास्त.
बेसिकली यात्रेची मज्जा वेगळीच असते. लाखो करोडो पैसे असू देत, पण यात्रेला जाताना आजींकडून किंवा पप्पांकडून असे दहा वीस किंवा शंभर दोनशे रुपये घेण्यामध्ये ही खूप मजाच वेगळी आहे. म्हणजे खरंच खूप असं प्रेम, आपुलकी आणि सगळं काही, म्हणजे मी सांगू शकत नाही शब्दात, ते हे वेगळंच आहे. <laughs> भारी वाटतंय. चला चला, एका परफेक्ट फोटोसाठी माझी गडबड.
माझा मोबाईल कुठे? पिलू कुठे?
पिलू चल, पिलू ये इकडे. कुठे गेला होतो? आई शपथ,
तसं नाही, इकडे बाहेर या.
ऐक ना, आम्ही थांबलोय सगळे फोटो काढायला.
दरवाजाला दरवाजाला एक हात लावा, त्याला एक हात लावा. मग ये लांब लांब आहे आता.
पप्पा काय चाललंय इकडं? आपण थांबलोय फोटो काढायला आणि याचं वेगळंच चाललंय.
बघा
ओ दादा ऐका, सगळं ठीक आहे, मला जत्रेतून तुम्ही काय देणार?
चला घेऊ ना काहीतरी,
काय घेऊन देणार?
चला घेऊ.
एखादा खुळखुळा ना. हाय आजी कुठे गेला? इकडे या आजी. खूप मी आली की नेहमी असं लाडू किंवा खूप छान छान खाऊ घालतात.
मी तिला कवाच नाही हे करीत.
हा, कायम काही ना काही खाऊन जाते मी इथून.
दर्शन घेतलं का?
नाही घेऊ ना.
हा बरं आहे की, बरं आहे, बरं आहे का?
हा, अहो बरं आहे का?
हा, त्यांचं बरं आहे, बरं आहे.
अच्छा
दर्शन इथंच घेतलं होय. नाही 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 वाटा ना तरी. नाही नाही वाटा ना, वाटा ना. नाही नाही.
ते
आराधी म्हणून मी लावतो.
ला अजून आम्हाला पाया पडायचंय, पण काय झालंय ना, इतके पाहुणे आणि गेस्ट सगळे मध्ये आधी भेटतायत ना, सो आम्ही अजून गेलोच नाहीये, पण आता जाऊ.
हो बस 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 बस.
व्हिडिओ देणार ना बस. आता डायरेक्ट व्हायरल. शुभ दसरा, शुभ दसरा, शुभ झाला का आता?
काढलाय काढलाय. थांब थांब थांब.
चपला नाही काय
पाय कसे होते माहिती का?
राहिलं का?
बस बस बस. थोडंच लावा, एकदम थोडं लावा मला, एकदम थोडंच लावा. बस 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 बस, नको आता, नको.
थांब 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 थांब. अरे किती झालं?
बस बस बस.
हा, आता काय?
डन. पालखी इथेच आहे समोर, सो खेळतीये ती सगळीकडे. तर आता आपण पटकन दर्शन घेऊ. हो हो आली आहे.
ऊन पडतंय, ऊन. मागा ऊन येत आहे साहेब.
तुम्ही मला ना मला शोधतायत ना? तुमचे व्हिडिओ लय लोक बघतात, तुमचे व्हिडिओ बऱ्याच जणांनी बघितले. लय भारी. झालं का दर्शन तुमचं? दर्शन झालंय. लय असं करा आता परत.
मी गेलो, मला घेतलं दोन चार पोरी फोटो काढून घेतले.
फोटो काढले होय तुमच्या सोबत. भारी किंवा तुमचे फॅन आहेत सगळे.
आणि म्हणली सुप्रिया भेट करायची मला, म्हणलं ती आहे पण मागे बसली मग.
हा का
हम्म.
आजी लय ओळखायला लागले तो तुम्हाला, लय फेमस झाल्यात तुम्ही.
मग काय
होय थोडासाच द्या, लय गोड होतंय माहिती का.
मग काय.
तुम्हीच द्या पप्पांना. हा
सतेनी मला हे असल्या पिशव्या बी दिल्या.
प्रसाद सगळीकडे थोडा थोडा प्रसाद म्हणून सगळेजण एक एक घास देऊन गोड झालाय खूप.
तिळा घेतले म्हणला.
इकडे इकडे आबा ओळखलं का? कोण?
लग्न लावून दिलं कसं ओळख येईल ना? लग्न लावायच्या अगोदर तर लय लग्न कर लग्न कर, आता ओळखू पण होत नाहीये.
ओळखलं का आबा?
कोण आहे?
कोण आहे?
कोण आहे?
ओळखू
नाही, ही कोण आहे? ही कोण आहे? काय करावं यांना?
शुभांगी नाही का?
मला माहित नाही आता.
अयो बघ मजा घेतायत ते.
त्यांनी आपली मजा घेतली, आपण त्यांची नाही.
हे आहे देवीचं माहेर घर. इथे सुद्धा पालखी येते, म्हणजे देवी तिच्या माहेरी येते. आणि इथेही घट बसवलेले, हे बघा. माझ्या माझ्या आजींचे सगळ्यात आवडते भाऊ आलेत. खुश झाल्या पण त्या तुम्हाला बघून. आता आमचं पालखीचं दर्शन घेऊन झालंय आणि मी तुम्हाला इथे बाजार कसा भरतो ते दाखवते. आणि दुसरं म्हणजे आता सगळे नातेवाईक वगैरे भेटतात, सो आता आम्ही त्यांना भेटणार. आणि इन शॉर्ट मी तुम्हाला बाजार दाखवते थोडासा की इथे किती मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि किती छान हे सगळं काही चालतं. एवढ्या सगळ्या सगळीकडच्या मिठाया.
अगं काय चाललंय?
काय म्हणताय?
काय म्हणायचे, व्हिडिओ चाललेत का काय?
हो.
असं होय.
काय रे, काय घेतलं यात्रेत? काय घेतलं यात्रेत? यात्रेत
काय काय आम्ही नाही काय घेतलं.
काय नाही होय. आऊ.
सांगा, तिथं व्हिडिओ चाललाय. गाड्या घेतल्या दीदीने, आमच्या गाड्या घेतलं.
होय, अरे वा, दाखव वॉच. मस्त. आलो फिरून येतो. खूप खूप मोठा असा बाजार भरतो आणि तेच बघण्यासाठी मी आता चालली आहे. गर्दी पण तेवढीच आहे, पण आपण एक राऊंड मारून येऊयात की नक्की कसं काय काय आहे. मॉल आणि गावचा बाजार यामध्ये नक्कीच कंपॅरिझन करू शकत नाही. ही एक वेगळीच मजा आहे. लहानपणी आम्ही ही खूप मजा घ्यायचो. मोठे झाल्यावरती थोडासा या गोष्टींचा विसर पडलाय, पण पुन्हा एकदा बाजारात येऊन मला खूप भारी वाटलं. खूप खूप गर्दी आहे, पण एक असा छोटासा राऊंड मारला आम्ही क्विकली आणि फार भारी आहे. म्हणजे बाजारातून मी फार काही नाही, पण असं एवढं छोटं छोटं काय काय घेतलंय थोडंसं, पण धमाल मजा आली. आता घरी जाऊयात आणि जेव्हा पालखी मंदिरामध्ये जाईल तेव्हा आपण परत एकदा गावामध्ये येऊ.